नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मातोश्री कालकथीत शेवंताबाई नाना टपाल यांचा पुण्यानुमोदन व शोकसभा कार्यक्रम संपन्न. मातोश्री शेवंताबाई नाना टपाल यांचं वयाच्या एकाहत्तरव्या वर्षी पाच मार्च रोजी अल्पशः आजारानं निधन झालं होतं. त्यांच्या पश्चात दोन मुलं राजू टपाल व अशोक टपाल, मुलगी मंगल पवार तसेच सुना नातवंडे असा परिवार आहे. मातोश्री शेवंताबाई नाना टपाल यांचं वय एकाहत्तर होतं. त्यांची इच्छा होती की माझा मुलगा राजू टपाल यांच्याकडे शेवटच्या क्षणी जावं, तेथे मला मरण आलं तरी चालेल, तसेच माझ्या मुलाचा वाढदिवस ते बघायला मिळेल. त्याचप्रमाणे गावावरून म्हणजेच मुक्काम डोंगरगाव, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर येथून चार मार्च रोजी टिटवाळा येथे संध्याकाळी आल्या. आपल्या मुलांना, सुना नातवंडे यांना बघितलं, त्यांच्याशी भरभरून बोलल्या, प्रत्येकाच्या हातून स्वतः मागून पाणी पिल्या आणि आपली इच्छा पूर्ण केली. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच पाच मार्च रोजी साडेचार वाजण्याच्या सुमारास त्यांनी शेवटचा श्वास घेतला. शेवटी निसर्गाचा नियमच आहे, जी सजीव व्यक्ती जन्माला आली ती एक ना एक दिवस तिचा अंत होणारच. मातोश्री कालकथीत शेवंताबाई नाना टपाल यांच्या पुण्यानुमोदन आणि शोकसभा कार्यक्रम मांडा पश्चिम बौद्ध विहार येथे ठेवण्यात आला होता. ज्येष्ठ बौद्ध उपासक उघडे गुरुजी यांनी बौद्ध धर्मानुसार संस्कार विधी पार पाडला. त्यानंतर शोकसभा कार्यक्रम सुरू झाला. रिपाईचे मांडा टिटवाळा शहर अध्यक्ष विजय भोईर यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम पार पडला. यावेळी दैनिक समर्थ गावकरीचे संपादक विश्वास आरोटे, रिपाईचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब भालेराव, जिल्हा सचिव प्रमोद जाधव, उपाध्यक्ष दशरथ गायकवाड, संभाजी ब्रिगेडचे ठाणे पालघर जिल्हा विभागीय अध्यक्ष प्रभाकर भोईर, रिपाईचे मांडा टिटवाळा युवक अध्यक्ष सन्नी जाधव, वंचितचे दिलीप भोईर, रवी गायकवाड, सुनील भोईर, खडवली पोलीस पाटील विकास सोनवणे, पत्रकार चंद्रकांत भोईर, भाजपचे दीपक कांबळे, अमोल केदार, शिवसेनेचे अंकुश जोगदंड तसेच ॲडव्होकेट जितेंद्र जोशी, मनसेचे ज्ञानेश्वर भोईर, बंदेश भोईर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते रमेश गायकवाड, जगदीश पवार, आबा मुळीक, पत्रकार संदीप शेंडगे यांच्यासह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, पत्रकार क्षेत्रातील मान्यवर आणि टपाल परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.